शहरातील प्रसिद्ध विधिज्ञ पुरुषोत्तम भक्कड यांचा चिरंजीव शुभम भक्कड याने आपल्या हस्तकलेतून रेखाटलेल्या चित्रप्रदर्शनीचे खासदार अशोकराव चव्हाण यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले.
नांदेड शहरातील प्रसिद्ध विधिज्ञ पुरुषोत्तम भक्कड यांचा चिरंजीव शुभम भक्कड याने आपल्या हस्तकलेतून रेखाटलेल्या चित्रप्रदर्शनीचे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष, माजी मुख्यमंत्री व खासदार अशोकराव चव्हाण यांच्या हस्ते आज उद्घाटन करण्यात आले. शुभम हा एकवीस वर्षाचा तरुण. मूकबधीर असलेल्या शुभमला शरीरातील स्नायूंच्या असाध्य आजारांशी झुंजताना इतरांशी खुला आणि मुक्त संवाद करणारी जी चित्रे गेल्या एक तपापासून रेखाटली ती भावनास्पृशी आहेत. शुभमचे वडील पुरुषोत्तम, आई प्रेमा व त्यांच्या कुटुंबियांनी शुभमच्या या कलाकृतीला काळजाच्या तुकड्याप्रमाणे जपत त्याचा उत्तम संग्रह केला आहे. शुभमची चित्रे केवळ सर्वांच्या हृदयाला पाझर फोडणारी आहेत. स्थिर मन आणि शीतल छाया याची अनुभूती त्याच्या प्रत्येक चित्रातून मिळते. एखाद्या प्राचीन हस्तकलेप्रमाणे त्याची चित्रे दुर्मिळ आणि रेखीव असल्याची साक्ष देतात. त्याची चित्रे केवळ कुंचल्यातून साकारलेल्या रेषांनीच नव्हे तर ऊन, सावली, अंधार, प्रकाश यांच्या रंगसंगतीतून आपल्या भावना व्यक्त करतात. पाण्यावर रंगाची उधळण करून ऑइल आणि पाण्याच्या मिश्रणातील रंगसंगतीतून काही चित्रे त्याने साकारली आहेत. चित्रे काढण्यासाठी उत्तम रंगाची आवश्यकता असते हा समज खोटा ठरवत त्याने पेन्सिलच्या रेषातूनही बोलकी चित्रे काढली आहेत. ब्रश बरोबरच हाताच्या पाचही बोटांच्या ठशांनी त्याने काढलेली चित्रे मनमोहून घेतात. शुभमने काढलेल्या चित्राची प्रदर्शनी भरवावी अशी अपेक्षा शहरातील विविध चित्रकला शिक्षक, विद्यार्थी व पालकांनी व्यक्त केली होती. ती आज पूर्ण झाली आहे. माजी मुख्यमंत्री व काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार अशोकराव चव्हाण यांच्या हस्ते या प्रदर्शनीचे उद्घाटन झाले आहे.
तेवीस ऑगस्ट दोन हजार पंधरा रोजी शुभम पुरुषोत्तम भक्कड याच्या चित्रकला प्रदर्शनाचं आज इथं माननीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेबांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. आणि ह्या आजचा प्रदर्शन जो आहे तो सर्व जनतेसाठी दोन दिवसा दोन दिवसासाठी उघडण्यात ठेव उघडं ठेवण्यात आलेला आहे. हा आजचा कार्यक्रम जो आहे प्रदर्शन ते चोवीस ऑगस्ट दोन हजार पंधरा व पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंधरा रोजी सगळ्यांसाठी मोफत उघड उघडं राहणार आहे. तर माझी सगळ्यांना असं आव्हान आहे की सगळ्यांनी याला भरपूर प्रतिसाद देऊन त्याला एक मोठा कार्यक्रम, मोठा उप उपक्रम असं या कार्यक्रमाचा स्वरूप घेऊन त्याला यशस्वी करावं. आणि सर्व शाळांच्या विद्यार्थ्यांना पण या कार्यक्रमात सर्व शाळेच्या शासना प्रशासनास अशी विनंती करतो की आपल्या शाळेतील सर्व सर्व विद्यार्थ्यांना गुरुवार बुधवारी सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंधरा रोजी या का चित्रकला प्रदर्शनीस सगळ्यांना उपस्थित ठेवावा असं.